बदलापूरचा डॉक्टर ओसामाचं जिहादी कनेक्शन समोर आलेलं आहे. ओसामा हा देशविरोधी शक्तीचा मेंटॉर असल्याचं तपासातनं समोर आलेलं आहे. उत्तर प्रदेशातल्या एटीएसने बदलापुरातून ओसामाला अटक केलेली आहे. हा ओसामा बदलापूरच्या डॉक्टरला आता एटीएस कडनं अटक करण्यात आलेली आहे. दहशतवादाशी संबंध असल्याचा त्याच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. पोलीस आता त्याला सखोल त्याची चौकशी करणार आहेत. ओसामा शेखला युपी पोलिसांनी अटक केली आहे. तर हा तर हा ओसामा कोण आहे पाहूयात या खास रिपोर्टमध्ये.
बदलापूरच्या डॉक्टरचं जिहादी कनेक्शन. डॉक्टर ओसामा देशविरोधी शक्तींचा मेन्टॉर. बदलापूरचा डॉक्टर पाकिस्तानाचा हिरो कसा? बदलापूरचं पाकिस्तानी कनेक्शन समोर आलं. बदलापूरचा डॉक्टर ओसामा पाकिस्तानमधल्या चारशे जणांच्या संपर्कात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. डॉक्टर ओसामा शेख असे या व्यक्तीचं नाव आहे. डॉक्टर ओसामा Badlapur पश्चिमेतल्या एका रुग्णालयात काम करत होता. रिवायव्हिंग इस्लाम असं व्हॉट्सअप ग्रुप चालवला जात होता. या ग्रुपचे चारशे पाकिस्तानी नागरिक सदस्य आहेत. या ग्रुपमधला एक सदस्य अजमल युपीच्या अमरोहामधला आहे. अजमल बदलापूरच्या डॉक्टर ओसामाशी इन्स्टावरून संपर्कात होता. अजमल डॉक्टर ओसामाला आपला मेंटॉर मानत होता. युपी एटीएसला याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी Badlapur पोलिसांशी संपर्क साधला. Badlapur पश्चिम पोलिसांनी एटीएसच्या मदतीनं डॉक्टर ओसामाला ताब्यात घेतलंय.
ओसामा शेख हा Badlapur गावात वास्तव्यास होता. तो पेशाने होमिओपॅथी डॉक्टर आहे. बदलापुरातील एका खासगी रुग्णालयात तो बरेच दिवसापासून प्रॅक्टिस करत होता. मात्र रुग्णालयात तसंच तो जिथे वास्तव्यास होता त्यांना कोणालाही त्याच्यावर संशय आला नाही. मात्र आज एटीएसने कारवाई केल्यानंतर बदलापुरात खळबळ उडाली आहे.
Badlapur पोलिसांनी अतिशय गुप्तपणे ही कारवाई केली. डॉक्टर ओसामाला युपी एटीएसनं चौकशीसाठी उत्तर प्रदेशमध्ये नेलंय. पण Badlapur पोलीस डॉक्टर ओसामाबाबत कोणतीही माहिती देण्यास तयार नाहीयेत.
गेल्या अनेक दिवसांपासून उत्तर प्रदेश एटीएस टीम त्याच्यावर पाळत ठेवून होती. आज सकाळी एटीएस टीम ही बदलापूरमध्ये दाखल झाली आणि त्यांनी Badlapur पोलिसांच्या मदतीने ओसामाला ताब्यात घेतलं. आज त्याला उल्हासनगर न्यायालयात हजर केले असता त्याची ट्रान्झिट रिमांड मागण्यात आली. आता उत्तर प्रदेश एटीएस टीम या ओसामाला घेऊन उत्तर प्रदेशला निघाली आहे.
डॉक्टर ओसामा बदलापूरमधल्या खासगी हॉस्पिटलमध्ये काम करत होता. तो Badlapur परिसरातल्या कुणाच्या संपर्कात होता का? तो बदलापूरच्या हॉस्पिटलमध्ये नोकरीसाठी कसा आला? या अनेक प्रश्नांची उत्तरं आता Badlapur पोलीस शोधू लागली आहेत. चंद्रशेखर भुयार, झी चोवीस तास, Badlapur.